मी आता आज इतका खुश आहे ना, खूप खुश आहे, कारण मी जो आता आनंद घेतोय ना मित्रांनो, तो आनंद माणसाने लाखो करोडो रुपये जरी मोजले तर तो विकत घेताना नाही. तो फक्त मला आनंद या सह्याद्रीच्या खुशीत मिळालाय. बघा ना, निसर्गाला आपण काही न देता तो आपल्याला मोफत मध्ये हा आनंद देतोय. निसर्ग ही देवाने दिलेली अत्यंत सुंदर अशी देणगी आहे आणि ती आपण जतन केली पाहिजे. तर मित्रांनो, मी आलोय आज राधानगरी तालुक्यातील दाजीपूर अभयारण्यात. मी आता जिथे उभारलोय ना मित्रांनो, तो हा टेहाळणी मनोरा आहे आणि समोरच जंगल सफारीला गाड्या सोडण्यासाठी ऑफिस आहे. मी इथं 2-3 ठिकाणी विचारून घेतले, इथे चांगले एक 2-3 असे स्पॉट आहेत की ते बघण्यासारखे आहेत, तर आपण ते स्पॉट बघू. तिथून आत Thakyacha wada आहे, 2.5 किलोमीटर आत आहे, Tambu nivas आहेत ते, आपण आज जाऊन बघूया. या कच्चा रस्ता आहे, आत गाडी जाईल कदाचित. या
या अभयारण्यात रानगव्याचा कळपाच्या कळप आढळतो. त्याचबरोबर हरिण, सांबार, चितळ यांचे कळपही दिसतात. कधीकधी लाल मातीत बिबळ्या वाघाचे ठसेही दिसतात.
साधारण माझ्या हिशोबाने आम्ही कच्च्या रोडने 3 किलोमीटर आत आलोय, 2.5 ते 3 किलोमीटर. तुम्ही आला तर 4 व्हीलरने या, कारण 2 व्हीलरने आला तर इतकी भीती वाटणार मित्रांनो, कारण 2 व्हीलर पण आत येणं जरा असं कठीण आहे, कारण असे दगडावरून गाडी इकडे तिकडे सरकते. जंगलात जरा जरी आवाज आला कशात तरी तर आपल्याला पूर्णपणे भीती वाटते. त्यामुळे तुम्ही रिस्क घेऊ नका, आम्ही रिस्क घेतले, विनंती करेन की तुम्ही रिस्क घेऊ नका. आतमध्ये तंबू टेंट आहेत ना, ते आतमध्ये आहेत आणि इकडं शिवगड आहे. आम्ही शिवगड शूट करून मग आम्ही इकडे येणार आहे. आपण शिवगडला पहिला जाऊ. साधारण त्या तंबू टेंट पासून साधारण आम्ही आणि परत 2.5 किलोमीटर आत आलेलो आहे. इथून शिवगडचा बोर्ड दिलेला आहे आपल्याला, आपण आपल्याला इथून खाली उतरून जायचं शिवगडला. खूप डेंजरस असं वाटायलंय मला, या तरी पण जाऊ आपण.
अभयारण्याला भेट देण्याचा सर्वोत्तम काळ ऑक्टोबर ते मे दरम्यान असतो. आणि आम्ही पुढे चालत असताना आमचे कॅमेरामॅन महाशय जाम पडले, त्यांना उचलून परत पुढे निघालो.
खूप जाम पडलायस, शिस्तीत ये.
आणि आम्ही पुढे जाऊन पाहिलं आणि आम्हाला धक्काच बसला.
मित्रांनो, आता मी इथे थोडं खाली अंतर उतरून आल्यानंतर ना एक 20 मीटर मला हा किल्ला त्या डोंगरावरती दिसला, कारण इथून दरी अशी खाली आहे, खाली दरीतून हा ट्रेक आणि वरती किल्ला आहे. आता वाजले 4:30, इथून तिथं जाण्यासाठी माझ्या हिशोबाने वाचतील एक तास तरी लागेल किंवा 1.5 तास लागेल, कारण खाली दरी केवढी आहे खाली माहित नाही. त्या दरीतून आपल्याला वरती जायचं आहे आणि तिथं पोहोचायचं आहे आणि तिथून परत येण्यासाठी किती वेळ लागेल काय सांगता येणार नाही. त्यामुळे माझ्या हिशोबाने हा ट्रेक आपण पेंडिंग ठेवूया, कारण रात्री केवढा वेळ लागेल इथे येण्यासाठी काय सांगता येणार नाही, कारण की विजिबिलिटी कमी झाली की जनावर वगैरे बाहेर वगैरे पडतात असं आहे. त्यामुळे रिस्क मला घ्यायला नको असं वाटतंय. खूप वेळ झाला. आम्हाला काय वाटलं गड हा ह्या डोंगरावरती कडेला असेल आम्ही ह्या पठारावरती आल्यानंतर, पण बघितलं तर ह्या पठारावरती नाही, तो तर त्या डोंगरावरती आहे. त्यामुळे आम्ही हा ट्रेक इथंच पेंडिंग ठेवतोय.
दिलगिरी व्यक्त करतो मित्रांनो, हा ट्रेक पुढच्या वेळेला पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन.
आपण आता वन खात्याच्या होमस्टे जवळ आलोय. तंबू टेंट आहेत आणि हे सर इथले इन्चार्ज आहेत. हे सर होमस्टे साधारण किती आहेत आणि हे जे पॅकेजेस कसे आहेत?
2 टेंट अवेलेबल आहे आणि आपले टोटल 7 आहे तिथं.
2 टेंट अवेलेबल आहेत.
ते 7 पैकी एक 5 त्यांचं काम चालू आहे, 2 आपल्याकडे तयार आहे.
बर. अच्छा.
तर याचं पॅकेजमध्ये जर Kolhapur ऑफिसला बुकिंग करावं लागतं.
अच्छा.
याचं एका टेंटला 1000 रुपये आहे आणि एक्स्ट्रा पर पर्सन 200 रुपये.
अच्छा. एका टेंटमध्ये पर पर्सन 2 पर पर्सन
हां, राहू शकतात. एका टेंटला 4 लोक राहू शकतात.
राहू शकतात. अच्छा.
ते कम्फर्टेबल 4 लोक कम्फर्टेबल राहतात.
अच्छा.
1 बेड आहे त्याच्यात म्हणजे मोठा आणि 2 गाद्या खाली टाकून देतो.
अच्छा. जेवणाची वगैरे व्यवस्था बुकिंग,
जेवणाचे ते कॅन्टीन आहे, तुम्ही जसं सांगता तसं शाकाहारी मांसाहारी जेवण इथे मिळतं.
पण Kolhapur मध्ये ह्या नंबरवरती बुकिंग करायला लागते.
हां, Kolhapur नंबर हा भूषण कांबळे नंबर आहे का ना, याच्यावरती भूषण कांबळेचा नंबर आहे, Kolhapur ऑफिस आहे आमचा.
हा.
इथे बुकिंग करायचं, तुम्ही बुकिंग केल्यानंतर तुमचं ऑनलाईन पत्र पडतं आम्हाला.
अच्छा.
पत्राच्या आम्ही परत कॉन्टॅक्ट करून जेवणाची वगैरे ऑर्डर तुमच्याकडे देतो आम्ही.
आणि काय काय फॅसिलिटीज आहेत आपल्या होमस्टेच्या?
आणि तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला जंगल सफारी असते.
अच्छा.
सकाळी 6ला चालू होते ते 2:30पर्यंत चालू असते तिकीट वगैरे.
सकाळी 7.
साधारण 3.5-4 तासाची जंगल सफारी आहे.
ते बुकिंग कुठं करायला लागणार?
ते आपलं खाली ऑफिसच्या इकडे कॅबिन आहे, तिकडे तुम्हाला तिकीट मिळतं.
ते हा वन विभाग खाली ते.
तिथे एका माणसाला 50 रुपये तिकीट आहे.
अच्छा.
5 ते 12 वर्ष वयोगटातला असेल त्याला 30 रुपये आहे.
अच्छा.
आणि त्याला गाडी भाडं ओपन जीप मिळते, तुमची प्रायव्हेट वाहन सोडत नाहीत ना, ओपन जीप मिळते. ओपन जीपला 1800 रुपये भाडं आहे.
त्यात किती लोक घ्यायला लागतात?
एका जीपमध्ये कमीत कमी 7 ते 8 लोक बसतात.
म्हणजे पर पर्सन साधारण 250-300 रुपये खर्च येतो.
हां, बसतात. पण ते कसं असं पर पर्सन हे ठेवत नाही, ते आहे ना गाडीचं ते पॅकेज आहे पूर्ण. म्हणजे 1800 रुपये भाडं त्याचं घेतात.
अच्छा.
तुम्ही एकटा गेला तर 1800 रुपये घेतात आणि 8 जण गेला तर 1800 रुपये घेतात.
अच्छा. म्हणजे आपली इथून हे इथून एंट्री गेट आहे इथून
हां, इथून त्याचं एंट्री गेट आहे, इथून सुरुवात होते. इथून एक 17-18 किलोमीटर आहे लास्ट स्टॉप सावरायचडा.
जंगल.
हां, सावरायचडा म्हणून लास्ट स्टॉप आहे. तिथून एक 4 तास लागतात.
साधारण किती वेळ लागतोय? 4 तासात फिरून येते जंगल सफारी.
4.5 4 फिरून येतो जंगल सफारी करून.
अच्छा. आता इथं राहण्यासाठी लोक असतील आता.
हो, आता आहे दाखवते, आतमध्ये दाखवणार ना, बाहेरून फक्त बघू शकतो.
आता रूम आपल्याला दाखवता येईल काय? बाहेरून बघू शकतो. चालतंय, आपण रूम बाहेरून बघूया, म्हणजे कळेल आपल्याला.
स्ट्रक्चर तयार आहे. आता ह्याच्यावरती आम्ही परमनंट टेंट तसा बनवणार आहे.
कशा पद्धतीने
हा, अशा पद्धतीचं टेंट आपण इथे ठेवणार आहे.
इथं बनवणार. म्हणजे आता हे आता अटॅच संदर्भात.
त्याला संडास बाथरूम वगैरे सगळं अटॅच आहे.
अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये तंबू येणार, टेंट टेंट येणार.
टेंट येणार, टेंट येणार.
तिथं एक 8-10 लोक राहू शकतील. आणि संडास बाथरूम आतमध्ये.
सगळं आतमध्ये आहे.
खाण्यासाठी इथं ऑर्डर द्यावी लागते आणि ते बुकिंग नंबर तुम्ही मगाशी बघितला. त्यामुळे आम्हाला इथं रेंज पण नाही आहे. शक्यतो करून जिओला रेंज असेल ना?
जिओ आहे.
जिओला रेंज आहे, बाकी
ते डायरेक्ट स्पॉटला थांबायला लागतात, म्हणजे प्रॉपर रेंज रेंज असते ना, डायरेक्ट स्पॉटला थांबून ते घ्यायला
अच्छा. यायला. अच्छा, मला बिन त्यांच्या फोनची स्पॉट घेऊन मग मला ऑर्डर द्यावी लागेल. त्यामुळे चहा बिस्किट आम्हाला इथे मिळालं, अवेलेबल झालं. पण तुम्ही येताना शक्यतो करून कॅश पेमेंट असेल तर किंवा बुकिंगमध्ये असेल तर एकदम बेटर. तर आम्ही आता इथून रजा घेतो मित्रांनो. तर सर आम्हाला भारी वाटलं इथं आल्यानंतर बघितल्यावर.
ओके.
धन्यवाद.
आम्ही पोचलो निसर्ग माहिती केंद्र या ठिकाणी. आज जाऊन पाहिलं, जेवढ्या प्रजाती आहेत पशुपक्षी त्यांची माहिती येथे आहे. उदाहरणार्थ रानगव्याबद्दल उंची 6 ते 6.5 फूट, वजन 900 किलोच्या दरम्यान, रंग अशी माहिती आहे. आणि हे वाघ महाशय हास्याच्या छायाचित्रात त्यांचे कटआउट लावलेले आहे. त्यांना पाहून हात लावण्याचा मोहच आवरला नाही.
जंगली मध इथं मिळेल म्हणून लिहिलाय बोर्ड. आपण आज जाऊन जरा मध बघूया या. टेस्ट अशी जंगली असल्यासारखीच वाटायला लागली मला. छान आहे.
माईकचा प्रॉब्लेम झाला आणि आवाज कट झाला. ही मधाची बाटली येथे 250 रुपयाला विकतात. मी पण एक मधाची बाटली विकत घेतली. हा मध शिवाची वाडी या गावात मिळतो. पूर्णपणे ओरिजिनल मिळतो.
दाजीपूर बरोबर आवर्जून पाहण्यासारखी भरपूर ठिकाणे आहेत. त्यामध्ये टेहाणी मनोर आहे, शिवगड आहे किल्ला, हत्तीमहल आहे राधानगरीमध्ये आणि राधानगरी धरणाच्या जडणघडणीच्या साक्षीदार असलेला बेंझिल विल्ला, नव्याने झालेले फुलपाखरू उद्यान. परतीच्या प्रवासात मित्रांनो आम्हाला तर दुपारी जेवायला मिळालं नाही, प्रॉब्लेम झाले. आता आम्ही आलो राधानगरीच्या पुढे गैबी घाटात.
थोडा नाश्ता करून पुढे जायचा बेत आहे.
दाजीपूर पुढे सोडून आम्ही आलो. बॅकवॉटर राधानगरी डॅमचं असल्यामुळं खूप थंडी आहे.
थंडी गेली माझी गरम गरम सूप पिऊन. पुढचा प्रवास आहे अजून 50 किलोमीटरचा. तर मित्रांनो, मी हा ब्लॉग इथंच थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलची प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, कारण की 80% लोक आपल्या चॅनलवर फक्त बघून जातात, सबस्क्राईब करत नाही. तर प्लीज विनंती आहे, सबस्क्राईब करा, कारण तुमच्या एक एक सबस्क्राईबमुळे मला ह्या पुढच्या जर्नीबद्दल शुभेच्छा मिळतील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.